सावरगाव जिरे ते अडोळी रस्त्याचे खडीकरण करून नवीन डांबरीकरण करण्यात यावे. वाशिम तालुक्यातील सावरगाव ते अडोळी रस्त्यावर माती काम झाले असून काही प्रमाणात खडीकरण केल्याचे काम झाल्याचे दिसते. काही जागेवर खडीकरण करण्यासाठी बोल्डर येऊन पडले आहे व त्या रस्त्यावर थोड्या अंतरासाठी सावरगाव जिरे कडून डांबरीकरण सुद्धा झाले. पर रस्त्याचे संपूर्णतः नव्याने डांबरीकरण करण्यात यावे. अडोळी गावाच्या जवळील नाल्यावर नवीन पूल करणे गरजेचे आहे. हा रस्ता प्रवाशांसाठी सोयीचा असून कमी अंतराचा आहे. त्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांसाठी सावरगाव अडोळी येथील शेतकऱ्यांसाठी अत्यंत सोयीचा आहे. याबाबत राजकीय पदाधिकाऱ्यांनी जनहिताची काळजी घेऊन म्हणून डांबरीकरण रस्ता पूर्ण करण्यात यावा अशी प्रवासी वर्गाची मागणी आहे. स्थानिक शेतकऱ्यांची सुद्धा या रस्त्यासाठी मागणी आहे. स्थानिक रिसोड प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील, INDIAN NEWS 24साठी. पाहत रहा पुढे INDIAN NEWS 24. सावरगाव जिरे ते अडोळी रस्त्याचे खडीकरण करून नवीन डांबरीकरण करण्यात यावे. वाशिम तालुक्यातील सावरगाव ते अडोळी रस्त्यावर माती काम झाले असून काही प्रमाणात खडीकरण केल्याचे काम झाल्याचे दिसते. काही जागेवर खडीकरण करण्यासाठी बोल्डर येऊन पडले आहे व त्या रस्त्यावर थोड्या अंतरासाठी सावरगाव जिरे कडून डांबरीकरण सुद्धा झाले. पर रस्त्याचे संपूर्णतः नव्याने डांबरीकरण करण्यात यावे. अडोळी गावाच्या जवळील नाल्यावर नवीन पूल करणे गरजेचे आहे. हा रस्ता प्रवाशांसाठी सोयीचा असून कमी अंतराचा आहे. त्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांसाठी सावरगाव अडोळी येथील शेतकऱ्यांसाठी अत्यंत सोयीचा आहे. याबाबत राजकीय पदाधिकाऱ्यांनी जनहिताची काळजी घेऊन म्हणून डांबरीकरण रस्ता पूर्ण करण्यात यावा अशी प्रवासी वर्गाची मागणी आहे. स्थानिक शेतकऱ्यांची सुद्धा या रस्त्यासाठी मागणी आहे. स्थानिक रिसोड प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील, INDIAN NEWS 24साठी. पाहत रहा पुढे INDIAN NEWS 24. सावरगाव जिरे ते अडोळी रस्त्याचे खडीकरण करून नवीन डांबरीकरण करण्यात यावे. वाशिम तालुक्यातील सावरगाव ते अडोळी रस्त्यावर माती काम झाले असून काही प्रमाणात.